पारोळा तालुक्यातील सांगवी तीर्थक्षेत्र येथे श्री गुरु माऊली सेवानंदजी महाराज यांची 11वी पुण्यतिथी 10 सप्टेंबर रोजी उत्सवात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त कावड यात्रेचे स्वागत, समाधी अभिषेक पूजन, पालखी मिरवणूक, रक्तदान शिबिर, भजन व सत्संग, महाप्रसाद या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री दादाजी धुनीवाले प्रतिष्ठान सांगवीतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी गुरु सेवानंदजी महाराज यांच्या प्रतिमेची सांगवी गावातून वाजत गाजत पालखी मिरवणूक काढण्यात आली. तर 10 सप्टेंबर रोजी पहाटे समाधीचे अभिषेक व पूजन करण्यात आले. दरबारात रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्री दादाजी धुनीवाले मंडळाचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. यावेळी पारोळ्याच्या माजी नगराध्यक्षा नलिनी पाटील, doctor Sambhajiraje Patil, architect Kalpesh Khalatri, advocate Mohan Shukla, advocate Vilas More, स्थानिक सरपंच बाळू पाटील, नथ्थू पाटील, जागृती पाटील, मीनाक्षी पाटील, वर्षा पाटील, सीमा ढगे, भारती वाघ आदी उपस्थित होते. या शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले म्हणून त्यांचा प्रतिष्ठानाच्या वतीने सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी विश्वस्त सदस्य फकीरा खोकरे, छोटू बडगुजर, रमेश वाघ, ॲडव्होकेट किशोर पाटील, दीपक वाघ, अविनाश जडे, बन्सीलाल पाटील, राजेंद्र पाटील, दगानाना पाटील, छोटू पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील, संदीप राजपूत, रमेश वाघ, बबलू पाटील, अण्णा पाटील, संजय फिरके, सुनील वारुडे, विक्की खोकरे, दादाभाऊ पाटील, भुऱ्या पाटील, जिभाऊ पाटील, नरेश पाटील आदींनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. दुर्गेश खोकरे यांचा रिपोर्ट, Lokrajya 24 News, Erandol.